आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. व्यासपीठावरती जायचं बक्षीस वितरणासाठी
74 किलो चला.
आणि ही कुस्ती लावण्यासाठी पुणे शहर राष्ट्रीय तालुक संघाचे खजिनदार बाजीराव मामा, त्याप्रमाणे गणेशभाई मोहा, त्याप्रमाणे आणि सन्मान्य पाहुणे चला माती आखाड्यावरती इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये धीरज शिंदे मावळ प्रथम क्रमांकाचा मानकरी, पृथ्वीराज प्रज्वल लेंगरे खेड द्वितीय क्रमांकाचा मानकरी. सचिन प्रज्वलला स्टेजवर पाठवून द्या. 55 किलो सोहम थोरात इंदापूर लाल कास्टूममध्ये चला. गणेश मुरगुले दौंड निळ्या कास्टूममध्ये चला. बरं
70 किलो
सोहम थोरात
70 किलोचे
गणेश मुरगुले दुसरा पुकार सोहम थोरात. आणि इकडं मान्यवर पाहुण्यांच्या शुभ सलामी द्या की.
70 किलोचे फर्स्ट आणि सेकंड विनर पैलवान लगेच व्यासपीठावरती जायचंय. बक्षीस वितरण समारंभ तिथं संपन्न होतोय.
60 किलो वसरा चोरमले इंदापूर लाल कास्टूममध्ये चला. स्वराज खांडेभराड खेड निळ्या कास्टूममध्ये चला. आणि त्यानंतर गांधीबाग 57 किलो फायनल सतीश मालपट्टे मावळ लाल कास्टूम विरुद्ध दिलीप हरणावळ इंदापूर निळा कास्टूम तयार. पहिला पुकार दोघांना पण बाल गटाचा इकडं फायनल सोहम थोरात इंदापूर दुसरा पुकार. सोहम थोरात इंदापूर कोण आहे? हात वर कर की जरा.
74 किलो वजन गटातील फायनलची कुस्तीला प्रारंभ झाला. इकडे माती आखाड्यावरती
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान तुकाराम शितोळे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. उद्योगपती महाराष्ट्र चॅम्पियन ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान तुकाराम शितोळे आपल्या बाळासाहेब दांडेकर मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. तुकाराम विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
यानंतरच्या कुस्तीसाठी उपमहाराष्ट्र केसरी नामदेवरावजी भोसले आणि काजी वस्ताद आपण मान्यवर उपस्थित राहायचंय. 79 किलो वजन गट.
एक मिनिट हा, थोडं माईक कंट्रोल करा. महाराष्ट्र केसरी गादी विभाग आणि महाराष्ट्र केसरी माती विभाग चारही पैलवानांनी ताबडतोब तयारी लागा. पहिल्या तुमच्या दोन्ही कुस्त्या होणार आहेत, कारण दोन्ही विभागाचे विजेते महाबली किताबासाठी पुन्हा लढणार आहेत. ताबडतोब तयारी लागा. 5 मिनिटांनंतर दोन्ही कुस्त्यांना प्रारंभ होईल. नोंद घ्या, कुस्तीगीर आणि त्यांचे मार्गदर्शक.
79 किलो संतोष पडळकर लाल पट्टी आणि विनायक शेडगे निळी पट्टी तयार राहा. समीरजी रॉय कुस्ती कोच यांनाही विनंती, या पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मान्यवर नियुक्त आहात. गुणफलक 8-1, लाल पट्टी 8 आणि निळी पट्टी 1 असा गुणफलक. बारामती विरुद्ध खेड अशी कुस्ती चालली 74 किलो वजन गटाची. पंचांचा निर्णय, धोकादायक स्थिती, केले तुका आणि झाले माका. संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद
महाराष्ट्र केसरी गट पहिलवान माती विभाग तयारी करून आखाड्यावरती चला.
आकाश रानवडे मुळशी लाल पट्टी, अनिकेत मांगडे हवेली निळी पट्टी. या कुस्तीनंतर लगेच आपली कुस्ती लागते. महाराष्ट्र केसरी गट माती विभागाची फायनल इकडे लागेल, नोंद घ्या. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके आपल्याला सूचना करतायत, खुल्या गटातील माती विभागाचे दोन्ही पैलवान पुकार झालेले आहे, आपण लगेच तयार राहा.
आणि माती मॅट विभागाचे सुद्धा पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टूम विरुद्ध प्रतीक देशमुख मावळा.